मुंबईत होऊ शकतो पावाचा तुटवडा, बेकरी दुकानदार नव्या नियमामुळे चिंतेत. कोळसा भट्टीवरील बंदीचा निर्णय व्यवहार्य आहे का? मुंबईतील वाढतं प्रदूषण रोखण्याच्या मुद्द्यावरून मुंबई महानगरपालिकेने आपला मोर्चा आता बेकऱ्यांकडे वळवलाय. मुंबईतील सर्व बेकऱ्यांमधील लाकूड आणि कोळसा भट्टी काढून त्या जागी पर्यायी स्वच्छ इंधनाचा अवलंब करण्याचे निर्देश मुंबई महानगरपालिकेने दिलेत. मनपा प्रशासनाकडून तशा नोटीसच हॉटेल्स आणि बेकरी दुकानदारांना धाडण्यात आल्या. पण या निर्णयामुळे मुंबईत पावाचा तुटवडा निर्माण होऊ शकतो असं बेकर्स असोसिएशनचं म्हणणं आहे. लाकूड आणि कोळसा भट्टीच्या ओव्हनवर बंदी घातल्याने चहा तसेच वडापावसाठी लागणाऱ्या पावांचा पुरवठा विस्कळीत होईल अशी भीती इराणी बेकर्स असोसिएशनने व्यक्त केली आहे. लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे मुंबईतील अनेक बेकऱ्या, इराणी कॅफे हे 50 ते 100 वर्ष जुने आहेत. या बेकऱ्यांमधील भट्ट्या या लाकडाचा वापर करून पेटवता येतील अशा विशिष्ट पद्धतीने तयार केल्या. त्या बेकऱ्यांमध्ये निर्माण होणारा धूर बाहेर सोडण्यासाठी स्थानिक प्रशासनाच्या नियमानुसार चिमण्याही बसवल्या आहेत. पण आता या भट्ट्यांमध्ये बदल करण्यासाठी किमान 2 वर्षे आवश्यक आहे. अल्पावधीत बेकऱ्यांमध्ये पर्यायी इंधनाचा अवलंब करण्यासाठी बदल करणे शक्य आहे आणि व्यवहार्य नाही असं बेकर्स असोसिएशनचं म्हणणं आहे.
ये नोटिस हमको मिली है, नक्की है, लेकिन जो भट्टियाँ जो लोग बोलते हैं वुड फायर, वुड वापरना बंद करो, लकड़ा वापरना बंद करो, स्मोक वापरना बंद करो. एक्चुअली जो भट्टियाँ हमारी बनी है वे जो 15 बाय 15 या 12 बाय 12 फुट के एरिया कवर करते हैं, नियरली अबाउट 150 स्क्वायर फीट, और उसका शेप है डोम, डोम शेप है वो. तो वो जो लकड़ी जलाने, वो भट्टी जो है वो खास डिजाइन की गई है लकड़ी जैसे फ्यूल को वापरने के लिए. उसमें दूसरा कोई भी फ्यूल वापरना पॉसिबल नहीं है. अगर वापरना है तो अभी तक उसके अंदर कोई ट्रायल की नहीं गई है. जितने भी मीटिंग हुए ऑफिशियल की या कोर्ट में जो मैटर हुआ, बेकर्स को इन्वॉल्व नहीं किया गया है, बेकर्स की राय ली नहीं गई है, बेकर्स का ओपिनियन के भाई कैसे किया जा सकता है. और हमको बोला गया है कि 6 महीने में आप करो, by July 9 is the last date, which is जो बिल्कुल हो ही नहीं सकता है इसमें. और इतना याद रखना कि आज पाव जो बनता है ये बेकरियों में, वो स्टेपली यूज होता है 70% पाव भाजी या पाव वड़ा पाव के लिए. तो आज उसके ऊपर बहुत असर पड़ने वाला है. फ्यूल कॉस्ट भी 3 गुना हो जाने वाला है ये चेंजेस से, अगर गैस वापरेंगे, और इलेक्ट्रिसिटी वापरते तो 5 गुना हो जाएगा. तो उसका इफेक्ट 100% ब्रेड के कॉस्ट के ऊपर पड़ने वाला है.
दरम्यान मनपाच्या नियमातून मुंबईतील इराणी कॅफे आणि बेकऱ्यांना सूट द्यावी अशी मागणी माजी नगरसेवक मकरंद नार्वेकर यांनी केली आहे.
नुसार महानगरपालिकेने बेकरी असोसिएशन असेल किंवा इतर जे भट्ट्या आहेत त्यांना एक नोटीस दिलेली आहे की हे बंद करून तुम्ही पर्यायी फ्युएलवर शिफ्ट व्हा, म्हणजे गॅस असेल, LPG असेल. पण माझं असं मत आहे की आज मुंबईची एक ओळख म्हणणारे आपले जे इराणी कॅफेज आहेत, रेस्टॉरंट्स आहेत किंवा बेकरीज आहेत इराणी रेस्टॉरंट, हे त्यांना वाचवणं आणि त्यांना हेरिटेजचा दर्जा देणं गरजेचं आहे. मला वाटतं मुंबई महानगरपालिकेचं प्रशासन थोडं TRP साठी काम करतंय असं दिसून येत आहे. कारण आज जिथे कन्स्ट्रक्शन साईट्स आहेत, आज रोड इंजिन त्यांचे जे रस्त्याची कामं चालली आहेत ठिकठिकाणी, त्यांच्या इकडे SOPs पाळले जात नाही, कन्स्ट्रक्शन साईट्सवर SOPs पाळले जात नाही, तर तिकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पण असे सेन्सेशनल इश्यूज क्रिएट करून ज्याच्यात खरोखर मुंबईकरांना पाहिजे आहे, कोणत्या मुंबईकराला आज इराणी चहा प्यायची आवड नाही, कोणत्या मुंबईकराला आज इराणी कॅफेमध्ये जाऊन त्याचे बेकरी प्रोडक्ट्स खायची आवड नाही, तर हे ह्याचा नाश करू नये आणि ह्याला हेरिटेजचा दर्जा देऊन ह्याला प्रिझर्व्ह करावं अशी भूमिका मांड.
त्यामुळे आता मुंबईतील बेकऱ्यांवरून फक्त भट्ट्या नाही तर राजकारण सुद्धा तापण्याची शक्यता आहे. कारण इराणी बेकऱ्यांना सवलत दिली तर आमचं काय, असा सवाल बेकरी चालकांनी उपस्थित केलाय. आता या प्रकरणात पुढे काय भूमिका घेतली जाणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.